नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सरपंच लोकनेते जीवनबापू शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली इरा इंटरनॅशनल प्री स्कूलचा शेवाळेवाडीमध्ये चित्रकला व वक्तृत्व स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ दिग्गज मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात संपन्न झाला. यावेळी जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष संजित परदेशी, इरा इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक वैभव शेठ शेवाळे, इरा स्कूलच्या प्रिन्सिपल कोमलताई वैभव शेवाळे, माजी उपसरपंच अमित पवार, भाजपा नेत्या संजनाताई प्रमोद खोदरे, छायाताई गदादे, सविता हिंगणे, प्रीती कार्ला, भारतीताई तुपे, तंटामुक्ती समितीचे मांजरीचे उपाध्यक्ष बबलू गायकवाड, पुणे शहर वकील आघाडीचे उपाध्यक्ष मंगेश लडकत, हडपसर महिला आघाडी उपाध्यक्ष अश्विनी लडकत, राजकुमार गोगे, पूनम शर्मा, सामाजिक कार्यकर्ते सागर उजगरे, RR Shinde, Sheetal Thorat, अश्विनीताई लडकत, ॲडव्होकेट मंगेश लडकत, लक्ष्मी मिस अँडअप, मनपा स्कूलच्या कापरे मॅडम, प्राध्यापक विजय सोनवणे, प्रणिता सरोदे, सनैक आघाडे, मोहन शेवाळे, सुहास बंडलकर, अशोक दोडके, बाळासाहेब शेवाळे, ex army man Manoranjan Pande, Kunal Lavande, Pravin Kasar, Prasad Bankar, Bablu Gaikwad, Ira international pre स्कूलच्या शिक्षिका संगीता वाबळे मॅडम, शुभांगी पवार, बलजिंदर सिंग, स्वाती मेश्राम आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आपल्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थिती लावली त्याबद्दल पुन्हा एकदा मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि आता शेवटचं भाषण गदादे मॅडमचं होईल आणि कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. आणि ज्यांनी चित्रकलेसाठी भाग घेतले त्यांनी वरती स्कूलमध्ये जाऊन चित्रकला आणि वक्तृत्वामध्ये आणि समूह गायन ज्यांनी केले त्यांना इथंच आता बक्षीस मिळणार आहे. तर धन्यवाद.
इरा प्री इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक वैभवदादा शेवाळे यांच्या पुढाकाराने या शाळेच्या माध्यमातून चांगले सामाजिक उपक्रम आपल्या आमच्या परिसरामध्ये राबवले जात आहे. आता यावेळी त्यांनी 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त चित्रकला स्पर्धा घेतली होती. या स्पर्धेसाठी त्यांनी ही शाळा आणि बाकीच्या शाळासुद्धा सामावून घेतल्या आणि आज त्याचे बक्षीस वितरण समारंभ पार पाडत आहे. मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
नंतर MIT स्कूलपर्यंत अनेक कार्यक्रम राबवले. तसेच या कार्यक्रमामध्ये आपण वक्तृत्व स्पर्धा, समूह स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तसेच या कार्यक्रमामध्ये खूप सारे मान्यवर मंडळी आलेले आहेत, त्यांचे देखील आपण सत्कार समारंभ करून हा कार्यक्रम आपण एक अल्पोपहार आणि बक्षीस समारंभ देऊन छानरित्या पार पडलेला आहे.
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो.
कुर्बानी.
On the borders for our country. I wish you all a very happy Independence Day. Jai Hind, Jai Bharat.
बऱ्याच प्रकारच्या इथं स्पर्धा झालेल्या आहे, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा. म्हणजे त्याच्यातून तुम्ही घडाल त्या गोष्टी तुम्ही आता करताय की असं नाही की प्रत्येक गोष्टी तुम्ही इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर झाल्या पाहिजे, की बाबा छोट्या मोठ्या गोष्टीतून सुद्धा आपण पुढे जाऊ शकतो. मग त्याच्यासाठी जर बारकाईने तुमच्याकडं म्हणजे सूक्ष्मदर्शिका जे दाखवली दादांनी, ते एक खूपच कौतुकास्पद आहे की दादांनी त्याच्यातून तुम्हाला तुम्ही त्यातून घडाल म्हणून ह्याच्यासाठी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही असेच पुढे कार्यक्रम करत जा दादा.
वैभव दादांनी खरं तर पक्षात काम करत असताना एवढ्या कोण असं करत नाही की जे सामाजिक उपक्रम हा पक्षात काम करत असताना सहसा कोण करत नाही, पण वैभव दादा हे आवर्जून दरवर्षी करतात. त्याबद्दल वैभव दादांचे सर्वप्रथम अभिनंदन.
मी इरा इंटरनॅशनल स्कूलचे खूप अभिनंदन करते की त्यांनी अशा प्रकारच्या स्पर्धा ठरवल्या की वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, समूहगायन स्पर्धा, ड्रॉइंग, की याच्यामधनं या ग्रामीण भागातले किंवा इकडचे जे विद्यार्थी आहेत आणि जे आपले मिडल क्लास विद्यार्थी जे आहेत तर त्यांना पुढं जाण्याची संधी उपलब्ध व्हावी आणि त्यांना त्यांची सर्वांगीण विकास आणि प्रगती व्हावी यासाठी ही शाळा खूप प्रयत्न करते आणि त्याबद्दल या शाळेला मी खूप धन्यवाद देते.
इरा इंटरनॅशनल स्कूलला मी सविता हिंगणे, भाजपा सरचिटणीस आणि विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्यातर्फे शाळेला खूप खूप शुभेच्छा.
आपल्या शेवाळवाडी या भागात वैभव शेवाळे यांचं काम खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. शाळेच्या माध्यमातून त्यांचं कामगिरी पण उत्तम आहे. आज त्यांची मिसेस त्यांच्या मिसेसला त्यांनी ते चांगला पाठिंबा देऊन त्यांना सपोर्ट करून आज ही शाळा उभी केली आणि या शाळेला आज गेले एक वर्षापासून ही स्कूल चालू आहे. त्याप्रमाणे त्यांना आहे ना प्रतिसाद पण खूप छान आहे. सामाजिक कार्य त्यांचं खूप चांगलं आहे.
आमचे युवा सहकारी भाजपा युवा मोर्चा शेवाळवाडी भागाचे अध्यक्ष श्री वैभव शेवाळे यांनी चित्रकला व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले होते आणि ते खूप चांगले चांगल्या प्रकारचे कार्यक्रम या भागामध्ये घेत असतात. त्यांची प्री स्कूलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारचं ते शिक्षण देत आहेत आणि वैभव दादा यांचे काम येणाऱ्या काळामध्ये असेच चालू राहो ह्याच मी त्यांना शुभेच्छा देतो.